माझ्या अंगणामध्ये फुलझाडं कशी फुललेत बघा, छान एकदम. हे आबोलीचं आहे, अबोली पण फुलले बघा. हे गोकर्ण्याचं आहे, तुम्ही याला काय म्हणता? हे बघा, गोकर्णाचे पण किती फुललेत बघा. मी गणपती येणार म्हणूनसाठी कुठल्याच फुलझाडांची ना छाटणी केली नाही, आता म्हणा गणपतीला फुलं मिळत नाही हो. ही कणेरी आहे बघा, किती सुंदर आहे ना. अजून तिला कळ्या पण आल्यात ह्या बघा. मला ना फुलांची खूप आवड आहे, मला खूप आवडतात फुलं. फुलं तर सगळ्यांनाच आवडतात हो, कोणाला नाही आवडत फुलं. हे बघा, हे कणेरी पूर्ण भरली आहे माझी कणेरीचं झाड. झाड म्हणजे ही वेल आहे, दुसरी आहे पिवळी आहे ना, तिचं झाड आहे, ही वेल आहे. खालीसुद्धा पडतात, 2-3 दिवस राहतात झाडावर आणि मग खाली पडतात. हे बघा, आतमध्ये पण किती फुललेत बघा. या इथे कळ्या पण आल्यात. ही पण एक कणेरीच आहे, हे बघा, कणेरीच आहे हे पण. हे पांढरं आहे. हे माझ्या घराच्या शेजारी पर्याय आहे. हा बघा, टाकल्याचं झाड बघा केवढं मोठं झालं आहे. हे वरचा कवला पाला काढून भाजी करू शकतो आपण. मांजर बघा, मी जिथे जाणार ना तिथे माझ्यासोबत येणार. हे तिन्ही पण मांजर, हे बघा. हे कृष्णा कमलची सुद्धा वेल आहे गोकर्ण्याबरोबर. वरती फुलं फुलली आहेत पण दिसत नाही आहेत. हे इथे काल फुललेलं ते मुरझालं आहे, कोंबलं आहे ते. ही सुद्धा फुलझाडं आहेत आणि त्याच्यावरती फुलपाखरूसुद्धा येतात. हे बघा, फुलपाखरू पण आलं आहे. हे बघा किती आलेत बघा. हे पिवळ्या रंगाचं पण आलं आहे. ह्या पिवळ्या रंगाची फुलं आहेत ना, सकाळी फुलतात लवकर, पण बघा लगेच 1-2 तासामध्ये ना कोंबतात लगेच. ही बघा, पण फुलतात भरपूर हा या झाडावरती फुलं. ह्या लाल कोक्यामध्ये सुद्धा फुलं आलेत, ह्याच्यातली कोंबलेत, ह्याच्यामध्ये आहे बघा, छान वाटतं की नाही. ही सुद्धा कणेरीच आहे. हे बघा, ह्याच्यात चांदणी, याला चांदणी पण म्हणतात. हे मी नर्सरीतून आणलं. हे झाड ना मोठं होत नाही, हे छोटंच राहतं, शोपीसचं झाड आहे, पण कणेरीच म्हणतात, चांदणी कणेरी. प्राजक्ताची फुलं बघा किती पडलेत खाली. हे आम्ही परवा इकडे चिरे लावले, त्याच्यावर बघा किती पडलेत फुलं. माझ्याकडे सफेद गोकर्ण पण आहे, हे बघा, सफेद फुलांचं पण एक झाड आहे गोकर्णाचं. ही पांढरी फुलं आहेत बघा, सांगा बघू कशाची आहेत. हे तेंडलीची फुलं आहेत पांढऱ्या रंगाची. तेंडलीची वेल सोडली मी या मांडवावर. हा तिरडा बघा किती फुलला आहे तो बघा.
हे सत्यनारायणच्या पूजेला वगैरे ही फुलं आणतात लोक. मुंबईला तर दादरवरून घेऊन येतात. ही माझी तुळस आहे. सर्व कलरचं काम चालू आहे म्हणूनसाठी सगळी अडचण आहे इथे. हे माझं घर आहे बघा, माझं दर्शनी अंगण. पावसामुळे कपड्यांची सगळी रांग लागलेली आहे. आहे की नाही सुंदर माझं घर? निसर्गाच्या शेवळ साईडला एकदम निसर्गाच्या आत असं म्हटलात तरी काय हरकत नाही. सुंदर माझे कोकणचे घर. माझे मोठे व्हिडिओ बघा. Bye bye.